सुरुवातीला ईश्वरी लिहून यायचं, पण ते ईश्वरी मग मी मी मिस इंदोरच म्हणायला लागलो. भडकू चंद म्हण.
सांगते की भडक मी भडकू चंद म्हणते माझं किंवा आमच्या मैत्रिणी आम्हाला फोन करून सांगतात, ए प्लीज अर्णवला सांग, ए तो खूप हँडसम आहे. <laughs> खरंच सांगितलंय मला हे.
तो ब्लश बघा होतोय प्रचंड.
<laughs> असं. अ- अरे अर्णव, तू प्रेमात पडलायस, तुला कळत नाहीये. राकेशला तो बघतो का? तो तू येतेस का त्याच्या समोर?
अशा ब्लड रेड ब्लड रेड असं असं वगैरे. मला सुरुवातीला स्ट्राईक नाही झालं.
नमस्कार, मी दीपिका तुमचं स्वागत करते मराठी चस्कावर. तर स्टार प्रवाहाची वटपौर्णिमा साजरी होते आणि त्याच निमित्ताने तू ही रे माझा मितवाचे अर्णव आणि ईश्वरी आहेत माझ्यासोबत. कसे आहात तुम्ही?
एकदम बढिया.
खूप छान दिसतंय. बरे आहेस, नटली आहेस, सजली आहेस, तू पण वटपौर्णिमेला तयार झालाय. ए एस आर वटपौर्णिमेला तयार झालाय, हे मोठी गोष्ट आहे. <laughs> कोणासाठी?
अजून कोणासाठी असं नाही, पण अ, नेहमीच ईश्वरी आत्ता काही दिवस जर तुम्ही बघत असाल काही भागांमध्ये, जर ईश्वरीच्या आयुष- आयुष्यात काही संकट आलं तर नेहमी अर्णव तिच्यासाठी उभा आहे. जरी तो त्यांच्यामध्ये भांडणं असली, जरी अ, नोकझोक असली, तरी सुद्धा तो तिच्या पाठीशी कुठेतरी उभा आहे. आणि अशाच काही गोष्टी तुम्हाला इथे बघायला मिळणार आहे आणि अ, त्यासाठी तो इथे आलाय. <laughs>
वटपौर्णिमा होणार आहे, तू फायटिंग वगैरे करणार आहेस असं ऐकलंय, पण तुला स्वतःला फायटिंग खूप छान येते, म्हणजे करशीलच तू का?
म्हणजे खऱ्या आयुष्यात करत नाही फाईट कधी. <laughs> पण हा, अ, अ, मजा येते फाईट करायला, म्हणजे सिक्वेन्स करायला, ऍक्शन सिक्वेन्स करायला वेगळी गंमत असते, एक वेगळी एनर्जी असते. सो इथे पण आहे आणि खूप अ, आम्ही केला पण अर्धा सिक्वेन्स, मजा आली खूप करताना.
बरं, वटपौर्णिमा होते पण त्यात अ, आजी असणार आहे किंवा आजीचं यात सहभाग काय असणार आहे, किंवा काही किंवा ताई असेल किंवा कोणी विलन आणि लावण्या असेल किंवा
आ- आता हा इथे आलाय म्हणजे समजून जा, कारण ए एस आर ला किंवा म्हणजे अर्णव सरांना हे सगळ्या गोष्टी, पूजा अर्चा या सगळ्या गोष्टींच्या विरोधात आहेत ते. पण तो इथे आलाय म्हणजे त्यामागे काहीतरी नक्कीच आहे. आजीचा हात असेल किंवा काय ते तुम्हाला बघायला मिळेलच. <laughs>
बरं, नक्की आता मालिका खूप छान सुरू आहे आणि प्रेक्षकांचे, फॅन्सचे रिस्पॉन्स खूप छान आहेत. त्यांचे डीएम्स वगैरे चेक करणं होतं, कारण तुमचे डीएम्स किंवा फॅन पेजेस सुद्धा खूप च- वाढले आहेत आणि ते भरले असतील, त्यांचं चेक करणं होतं तुमचं?
हो, मी जास्तीत जास्त म्हणजे मी अ, खूप लोकांचे मेसेज येतात आम्हाला आणि दोघांच्या नावाने, ईश्वरी आणि अर्णवच्या नावाने खूप फॅन पेजेस चालू झाले आहेत. या निमित्तानं मी सांगेन त्यांना की खरंच thank you so much, तुम्ही एवढं प्रेम करताय आणि मी प्रत्येकाला रिप्लाय करण्याचा प्रयत्न करत असते. अ, जास्त लिहिता येत नाही, पण thank you so much आणि असंच प्रेम करा किंवा असंच बघत राहा, हे मी अ, प्रत्येकाला सांगते. आणि ज्यांना नाही सांगता येत असेल त्यांना या माध्यमातून सांगतेय, पण खरंच thank you की खूप प्रेम करतात आणि या माध्यमातून ते आमच्यापर्यंत पोहोचतं.
येस, आणि तू ते अ, मिस इंदोर म्हणतोस ना, ते प्रचंड आवडतंय, ते कुठून आलंय का किंवा ते स्क्रिप्टमध्ये होतं?
ऍक्च्युली स्क्रिप्टमध्ये नव्हतं. अ, Credit goes to our director.
हां.
त्यांनी कुठेतरी ते असं पेरलं सुरुवातीला आणि ते मलाही इतकं म्हणायला आवडलं. सुरुवातीला ईश्वरी लिहून यायचं, पण ते ईश्वरी मग मी मी मिस इंदोरच म्हणायला लागलो आणि अजूनही मग मिस इंदोरच म्हणतो आणि ते मजा पण येते बोलायला, काहीतरी वेगळं हे मिळतं आणि लोकांना पण ते आवडतं.
आणि तू भडकूचंद बोलतेस ते ते पण असंच होतं का की?
हो. अ, नाही, ते लिहून आलं होतं भडकूचंदचं. अ, पण आमचे डिरेक्टर, मी खरंच सांगते की भडक मी भडकूचंद म्हणते, माझं हिंदी सगळ्यांना माहिती आहे त्यामुळे, पण ठीक आहे.
ती भडकू चंद म्हणते. <laughs>
अ, इंदोरी लोक मराठीमध्येच हिंदी वगैरे बोलतात त्यामुळे आणि लोकांनी माझं <laughs> पण लोक एवढं समजून घेऊन माझ्यावरती एवढं प्रेम करतात, ईश्वरीवरती प्रेम करतात आणि सगळ्यांवरतीच करतात.
पण गोड वाटत असं तुला वाटतं. <laughs>
कारण कधीच आम- अ, मी नेहमी बघते की अ, प्रत्येक प्रोमो टाकल्यानंतर स्टार प्रवाहाचं पेज असेल किंवा कुठल्याही पेजेसच्या खाली अ, इतक्या सुंदर कमेंट्स असतात, इतक्या सुंदर असतात आणि ते बघून खूप म्हणजे परत काम करण्याचा एक उत्साह वाढतो नक्कीच.
नक्कीच. आणि तुझे ते डीएम्स भरले असतील का? ओके सर, डीएम्स भरलेले असतात.
पण नक्की डीएम्स भरले. डीएम्स मध्ये जसं अं, शर्वरी म्हणाली की खूप सारे फॅन पेजेस वगैरे रोज काही ना काहीतरी पोस्ट असतात, रोज खूप पोस्ट असतात. मी इतकं बघत नाही जेवढं ती बघते तेवढं, पण मला जेव्हा जेव्हा वेळ मिळतो तेव्हा तेव्हा मी रिप्लाय करण्याचा प्रयत्न करतो आणि अं, खूप बरं वाटतं ॲक्च्युली. जसं म्हणाले जसं की एवढं आपण शूट करतो, आपल्याला काहीतरी डिरेक्ट, कारण आम्ही बाहेर कुठे पडत नाही. आजचा जर इव्हेंट सोडला तर एवढं बाहेर जाणं होत नाही, त्यामुळे लोकांशी डिरेक्टली कनेक्ट होता येत नाही. तर through D Ms and everything तसं कनेक्ट होता येतं आणि कळतं की आपण जे काम करतोय ते लोकांना आवडतंय आणि एक एनर्जी मिळते.
अरे फक्त डीएम्स काय, आम्हाला आमचे जवळचे लोक असतील किंवा आमच्या मैत्रिणी आम्हाला फोन करून सांगतात, ए प्लीज अर्णवला सांग, ए तो खूप हँडसम आहे. <laughs> त्यामुळे फक्त डीएम्स नाही, आमच्या जवळचे लोक पण आम्हाला सांगतात.
<laughs> हे
<laughs> डिरेक्ट
डीएम ॲक्च्युली डीएम झालो, डिरेक्ट मेसेज.
<laughs>
<laughs>
मेसेज, हा माझ्या थ्रू.
डायरेक्ट मेसेज. मग काय व्हिडिओ कॉल वगैरे करून द्यावा लागतो की काय सरांना असिस्टंट?
मला खूप जणांनी खरंच सांगितलंय हे, पण अ, मला हे खरंच सांगितलंय अ, आणि <laughs> खरंच सांगितलंय मला हे.
हे मला वाटलं. तो ब्लश बघ काय होतोय प्रचंड.
<laughs> असं नाही, पण खरंच आता आहे असं आणि खरंच लोकांना खूप आवडतो अभिजित आणि खूप मुली सांगतात, खूप मुलींचे मला मेसेजेस येतात तर की आम्हाला अर्णव सर नाही रिप्लाय करत आहेत, प्लीज त्यांना सांगा की आम्हाला रिप्लाय करायला. मी दाखवू शकते, मेसेजेस आलेत मला खरंच. तर खरंच खूप खूप
का रिप्लाय नाही करत आहेस तू? हाही कंप्लेंट आहे.
अरे नाही.
<laughs> खरंच खूप मुलींना आवडतो अभिजित. <laughs> हो हो हो, Yes yes.
मार्केट भरलंय मुलाचं म्हणजे. असं वाटतं का खूप उच- अ, इतके वर्ष न येऊन आपण चूक केली?
<laughs>
यायला हवं होता चान्स, घ्यायला हवा होता.
नाही नाही नाही, एवढ्या वर्षांनी आल्यामुळेच ते असं प्रेम मिळतंय ना की बघायला नको.
ॲक्च्युली खरं.
<laughs>
नाही, पण खरंच खूप प्रेम आहे इथं सगळ्यांचंच.
येस, नक्की.
अं, म- मुलींचं तर आहेच, मुलांचं पण मिळतं, इव्हन सगळ्यांचंच, सगळ्या एज ग्रुपमध्ये लोकांचं.
हो.
कारण अ, कधी असं फिल्मला वगैरे गेलो तर आजी आजोबा वगैरे पण कधी जे आपण ओळखत नाही पण ते ओळखतात, अरे तुम्ही ते ना, तर हा मग खूप
येस.
मालिका बघणारे.
छान वाटतंय, मालिका खूप चांगलं चाललंय. सो सगळ्याच ग्रुपमधून खूपच भारी वाटतं त्याच्यामध्ये.
किती गोड, किती मस्त. इतक्या म्हणजे खरं तर प्रेक्षकांचं इतकं प्रेम, तेही तुमच्या कॅरेक्टरला आणि त्या नावाने बोलणं वगैरे हे अ, खरंच खूप छान आहे. बरं, एखादा असा किस्सा झालाय का? आता जसं ह्याने सांगितलं तसा अ, बाहेर का किस्सा झालाय का, की किशोरी का शांत राहिलीयेस? बोल आता काहीतरी.
मला मेसेजेसच येतात, कारण बाहेर जाणं एवढं होत नाही.
हो, हां.
हां, आम्हाला अ, परवा शिट्टी वाजली रेच्या सेटवर आम्ही गेलो होतो आणि आमचा एक आजच तो अ, एकतीस आणि एक अ, जूनला आहे तो एपिसोड. तर त्यात ज्या जयंती कंठाळे आहेत, ज्या अ, रेसिपीच्या ज्या सगळं परीक्षण करतात, त्या ज्या आहेत त्यांनी सांगितलं आम्हाला मुद्दाम भेटून की आमच्या दोघां म्हणजे आमची सीरियल बघतात त्यांच्या घरी आणि त्याची आई, आजी ज्या आहेत त्या टीव्ही समोर बसून ओरडत असतात की आ- अरे अर्णव तू प्रेमात पडलायस, तुला कळत नाहीये. तर ह्या हे जे आम्हाला ऐकायला मिळतं यातूनच छान वाटतं की अरे लोकांना असं वाटतं की अरे बोल आता, ठीक आहे बोल आता, असं म्हणजे ते इतके इन्व्हॉल्व झालेले असतात की त्यांना वाटतं की आपण इथे बोललो की त्यांना कळेल.
इन्व्हॉल्व्ह झाले.
इतकं ते घरी बसून टीव्ही समोर वगैरे बोलत असतात. माझी आई आहे स्वतः, माझी आई मला रोज फोनवर रात्री विचारते की काय सीन्स केलेस, ओके आता पुढे काय घडणार. म्हणलं आई बघ ना. अगं मग ते असं तू राकेशला तो बघतो का, तो तू येतेस का त्याच्यासमोर, असं म्हणजे सगळ्या गोष्टींची इतकी उत्सुकता असते आणि त्यांना असं असतं की अरे यार बोल आता, असं होतं त्यांना आणि खूप इन्व्हॉल्व होतात लोक.
खूप इन्व्हॉल्व्हड होतात.
येस.
अगदी माझ्याही घरातही तेच तेच हाच हेच सगळी ॲटमॉस्फिअर आहे.
<laughs>
हेच चालू असतं. मम्मी
माझ्याबरोबर एकदा असं झालं होतं की मी ड्राईव्ह करताना अ, बाजूला एक सिग्नलला एक वेगळी गाडी होती, तुला सांगितलं असेल, अ, गाडी होती आणि त्याच्यामधून खूप आमचा पहिला प्रोमो जो आला होता ब्लड रेड कलरचा, तर त्यात एक अ, काकू होत्या, तर त्या अशा ब्लड रेड ब्लड रेड असं असं वगैरे.
हां.
मला सुरुवातीला स्ट्राईक नाही झाला असं का बोलतायत, कारण आपण त्या त्या झोनमध्ये नसतो ना. नंतर मला त्या म्हणाले की अरे तुमचे सिरियल बघतो मी, त्यावेळेस मला कळलं की ओके त्या ब्लड रेड म्हणून त्या रंगाला.
म्हणजे प्रोमो पासूनची क्रेज इथपर्यंत खूप म्हणजे खूप छान.
येस येस.
खरंच टचवूड हे असंच प्रेम तुम्हाला मिळू देत आणि प्रेक्षकांचं असंच मनोरंजन तुम्ही करत राहा. Thank you so much. फक्त जाता आता प्रेक्षकांना काय सांगाल, नेमकं काय घडणार काय आहे या दोघांचं आता याच्या पुढे?
सध्या खूप गोष्टी घडणार आहेत.
दोघांच्याही मनात हा सध्या खूप गोष्टी घडणार आहेत आणि दोघांच्याही मनात कुठेतरी अ, काही गोष्टी आहेत, फक्त त्या बोलल्या जात नाहीयेत आणि येत्या काही एपिसोड्स मधून त्या बोलल्या जातील का, किंवा कुणाशी नेमकं काय लग्न होणार आहे, पत्रिका बदलल्या गेल्या आहेत, सगळ्या गोष्टी कळतील आणि ते लग्न कसं होणार आहे, काय होणार आहे हे कळेलच येत्या एपिसोड्स मधून.
<chuckles>
Thank you so much आणि तुला खूप खूप शुभेच्छा.
Thank you, thank you so much.